सैंटाक्लॉज़चे अपहरण.
ओ हो हो!
ओ, या सांता क्लॉजचा विचार केला तरी राग येतो.
किती विचित्र आहे तो. जगण्यासाठी काय काम करतो तो? मुलांची गुलामगिरी करणारा एक आनंदी म्हातारा.
तुझं शेवटचं चुकतंय.
ओ बरोबर, एक दुःखी म्हातारा.
आता बरोबर बोललास.
आज ख्रिसमसची रात्र आहे ड्रेला. आता तू काय करणार आहेस?
मी जे नेहमी करते तेच करणार आहे, कर्मर्जन. माझ्या चिडखोर छोट्या राक्षस मित्रा, मी नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा ख्रिसमस उद्ध्वस्त करणार आहे.
पण गेल्या वर्षी ड्रेला आपण फसलो होतो.
गेल्या वर्षाबद्दल बोलू नकोस. खरं तर लवकर लक्षात नाही आलं की रुडॉल्फच्या चकाकणाऱ्या नाकाशिवायही रेनडियर उडू शकतो. आणि तू बघतोयस ना, त्याला ते परत मिळाले.
हो, बरोबर बोलतेस ड्रेला.
पण या वर्षी तसं नाही होणार. या वर्षी आपण चमकणाऱ्या चेंडूसारखी साधारण वस्तू गायब नाही करणार आहोत.
मग आपण भेटवस्तू चोरणार आहोत का?
आपण सँटालाच किडनॅप करणार आहोत.
सँटा?
भेटवस्तू. तुला असे का वाटले?
आपण त्याला किडनॅप करणार आहोत? मला वाटलं.
आपण वाईट गोष्टी करायला हव्यात.
ओ ठीक आहे.
<coughs> जसं मी सांगत होते, आपण सांता क्लॉजला किडनॅप करणार आहोत. जर सँटा आपल्याला भेटवस्तू देणार नसेल तर तो इतर कुणालाही देऊ शकणार नाही.
शेवटी पोहोचलो. हा आहे नॉर्थ पोल.
माझा विश्वासच बसत नाहीये, आपण खरोखर इतक्या दूर येऊन पोहोचलो.
एखाद्या पिंजऱ्यातल्या प्राण्यांप्रमाणे, जसे त्या नॉर्थ पोल एक्सप्रेसमध्ये भरले होते.
अरे, आता बास झालं जेट. त्या ट्रेनचा प्रवास किती महत्त्वाचा ठरला.
लिसा, सँटा कुठे आहे? तुला तो दिसतोय का?
नाही ना, आपल्याला अजून जवळ जावं लागेल.
पण कसं? इकडे सगळीकडे एल्फ आहेत.
या भेटवस्तू ट्रॉलीत ठेवायच्या आहेत.
तुला खात्री आहे की ते खाली वर्कशॉपमध्ये सुद्धा जातील?
मला खात्री आहे की ख्रिसमसच्या दिवशी नॉर्थ पोलवर सगळीकडे बर्फ असेल. सगळीकडे जिंगल बेल.
ते बघा, ते कोण आहेत?
गडबड दिसते कोल. त्यांच्याकडे पाहून वाटतंय काहीतरी करणार आहेत.
आणि एकाही एल्फचे त्यांच्याकडे लक्षच नाही. ते सगळे कामात व्यस्त आहेत. हीच आपली संधी आहे. चला.
अहो, जरा मागे वळून बघा कोण आलंय भेटायला.
मी हा आवाज कुठेही ओळखू शकतो. ड्रेला,
तुझ्या सेवेत हजर आहे.
तू पुन्हा माझ्या बिचाऱ्या रुडॉल्फला त्रास द्यायला आली आहेस का? गेल्या वर्षीच्या दुर्घटनेतून तो अजूनही सावरला नाहीये.
तू ते नाक खूप लवकरच नीट करून दिलंस.
हीच तर खरी क्रिसमसची आत्मा आहे. ती नेहमी रक्षण करत असते.
ती धोकादायक आहे.
सांता, आम्ही तुझ्या त्या बावळट रेनडियरशी खेळायला आलेलो नाहीये. आम्ही तुझ्यासाठी आलो आहोत. इथे सर्व मलाच करावे लागणार आहे का?
आणि ते पहा, ते गेले. हे कोणाच्या लक्षात नाही आलं?
ला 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 ला, छान भेटवस्तू.
ते सगळे अजूनही कामात आहेत. बावळट कुठले.
आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. त्यांचा तर विषयच नाही.
तुला म्हणायचंय की आपण त्या चेटकिणीशी लढायचं? तिच्याकडे खात्रीने जादुई शक्ती आहे आणि आपल्याकडे नाही.
जेट, जर आपण काहीच केलं नाही ना, तर क्रिसमस साजरा करताच येणार नाही. हे तर स्पष्ट आहे, बरोबर?
बरोबर, हे तर अगदी स्पष्टच आहे.
ठीक आहे, पण जर आपल्यावर सुद्धा सांताक्लॉजवर पडली तशी गोणी कुणी टाकली तर असं म्हणू नका मी सांगितलं नव्हतं. काय झाले ट्रिला? तुला काही दिसले का?
नाही, मला जाणवलं की कुणीतरी इथे येतंय.
रेनडियर होता?
लहान.
म्हणजे एल्फ्स?
मोठे.
Mrs Claus?
तू जरा गप्प बसशील का?
सॉरी.
ते जे कोणी आहे ते ताकदवर आहे. मला सापळा रचावा लागणार आहे.
ओ हुर्रे, मला सापळा खूप आवडतो. मला सापळा खूप आवडतो.
गुहेचं रक्षण कर, कुणालाही आत येऊ देऊ नकोस.
हे अत्यंत भयानक आहे. मला वाटलेलं की आपण मिसेस क्लॉजकडून कोको आणि कुकीज घेऊ. मला इथे या हिमवादळाची अपेक्षा नव्हती.
हा शेवटी नॉर्थ पोल आहे.
मी खात्रीने सांगते, तुम्ही सुद्धा सैंटाक्लॉज़चे अपहरण होईल अशी अपेक्षा केली नसेल.
सॅन्टा हरण.
आणि मला सुद्धा या हिमराक्षसाची अजिबात अपेक्षा नव्हती.
काय?
हा पुतळा इतका मोठा आहे तर याला बनवणारा किती मोठा असेल?
अवाढव्य.
चला मित्रांनो, मला हे आवडत नाहीये. चला आपण पुढे जाऊया. मला काहीतरी विचित्र वाटतंय.
पळा! लवकर इकडे आत या. ओ!
घाबरू नकोस लिसा, सँटाला तुझी गरज आहे. क्रिसमसला तुझी गरज आहे. काय? सगळं काही स्लो मोशन मध्ये का होतंय? पण कसं?
तू हे कसं केलंस? मी पाहिलेली ही आजपर्यंतची सर्वात कमाल गोष्ट आहे.
मला माहिती आहे हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण तू त्या स्नोमॅनचा पुन्हा बर्फ केलास.
पण जे केलंस ते विचित्र नव्हतं, ते तर कमालच होतं.
कसे?
ही ना ख्रिसमसची आत्मा आहे. मला ती जाणवते. ती आहे माझ्यात आणि तिच्यात मी.
तू ख्रिसमसची आत्मा आहेस का?
या गोष्टीवर मी नंतर विचार करेन. मला वाटतं की आपल्याला सांता क्लॉसला वाचवायचं आहे.
अरे काय, तो तुम्हाला अजून थोडा वेळ रोखू शकत नव्हता का? आम्ही जेवणाची तयारी करत होतो.
आम्ही तुम्हाला ओळखतो का? नाही, मला अजिबात नाही वाटत की आपण भेटलो आहोत.
मी तिला ओळखते.
ट्रेला.
पण तू कशी तिला?
मला नाही माहीत. मला असं वाटलं की मला तिच्याबद्दल सगळं माहितीये.
तुला वापरण्यासाठी दुसरं शरीर सापडलंय तर.
तू माझं जुनं शरीर स्वित्झर्लंडमध्ये सोडायला लावलंस ना?
काय?
मला नाही माहीत.
मग यावेळी काय करायचे? जादूची लढाई?
नाही.
तू यापासून दूर राहा.
एक पैज लावली तर?
ती काय करते?
गपचूप उभा राहा आणि बघ.
चल पुढे बोल.
तुला सांता क्लॉजला सोडावं लागेल.
आणि
आणि मी ख्रिसमसचा आत्मा तुझ्या स्वाधीन करून टाकेन.
या जगात अस्तित्वात असलेली सर्वात शक्तिशाली जादू.
तिच्याकडे या जगात अस्तित्वात असलेली सर्वात शक्तिशाली जादू आहे का?
आणि लवकरच तिच्याकडे नसेल.
तू स्वतःहून ती शक्ती मला देशील? मी ती माझ्या फायद्यासाठी वापरेन हे माहीत असूनही? तसं झालं तर सांता क्लॉजला पकडायला आणि सर्व भेटवस्तू घेण्यापासून मला कोण रोखू शकतं?
तू ते करूच शकतेस. शेवटी तू एक स्वार्थी आत्मा आहेस ना? पण कल्पना कर, या शक्तीमुळे तुझ्याकडे काय असू शकतं. भेटवस्तू विसर, सांता क्लॉजलाही विसर. तू नव्याने निर्माण करू शकणाऱ्या आयुष्याचा विचार कर स्वतःसाठी.
मला ती हवी आहे. दे मला ते.
सांताला सोडवा.
सांभाळून ड्रेला.
तू गप्प बस. मला ती अपार शक्ती अनुभवायची आहे. दे मला. मी आता ख्रिसमसवर राज्य करीन. <laughs>
नाही.
हो.
नाही.
येस!
लिसा, तू ठीक तर आहेस ना?
मी ठीक आहे.
तू ते कसे केलेस?
मला माहीत होतं की ड्रेला ख्रिसमसची आत्मा सांभाळू शकणार नाही. जर ती तिच्याकडे गेली तर त्याने तिचाच नाश होईल.
याला म्हणतात ख्रिसमसची आत्मा. ती नेहमी मार्ग शोधून काढते. जेट, कोल आणि प्रिय लिसा, मला वाचवल्याबद्दल thank you. आणि विचार केला तर मीच तुम्हाला या नॉर्थ पोलवर येण्यास सांगितलं होतं.
तुम्हाला माहीत होतं की आम्ही इथे आहोत?
तुम्हाला आमची नावं माहिती आहे का?
हो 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 हो, नक्कीच. कोण खोडकर आहे आणि कोण गोड आहे हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. एक एक कप गरम कोको आणि मिसेस क्लॉजच्या स्वादिष्ट कुकीज बरोबर याबद्दल चर्चा करण्यात मला खूप आनंद होईल.
शेवटी झालंच.
पण आधी मला थोडं महत्वाचं काम पूर्ण करायचंय.
आणि आज ख्रिसमस आहे.
तुम्हाला भेटवस्तू वाटायच्या आहेत ना?
माझ्यासोबत ते देण्यासाठी सहभागी झालात तर हा माझा सन्मान असेल.
मला स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय.
आणि यामुळे त्या नॉर्थ पोल एक्सप्रेसमध्ये गाढवांसोबत केलेला प्रवास खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल.
ते तुला गोंडस वाटलं नाही. आता असं दाखवू नकोस.
जाण्याची वेळ झालीये. हो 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 हो.
सांता, आम्ही तुमचं रक्षण करू.
आम्हाला वाटलेलं की तुम्ही गरम गरम कोको आणायला गेला आहात.
आता असं दाखवू नका की तुम्हाला काहीच माहीत नाही.
मला गाडी खाली फेकू नका.
खरंच बोलतोयस की मस्करी?
मी तुला शिकवतो मस्करी काय असते ते, खरी मस्करी.
ओ हो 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 हो. तुम्ही जिंगल बेल्स लगेच वर्कशॉपवर जा. त्या भेटवस्तू स्वतःहून काही पॅक होणार नाहीयेत.
हो सांता.
आम्ही लगेच जातो सँटा.
लगेच जातो सांता.
हो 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 हो. Merry Christmas.